हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. श्री स्वामी समर्थ या नावात इतकी मोठी शक्ती आहे की तुम्ही जेव्हा शुद्ध अंतकरणाने स्वामींना हाक मारणार तर ते तुमच्या हाकेला नक्की धावून येतील. जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करतो, नामस्मरण करायला आपण सुरुवात करतो, तर त्यानंतर आपल्याला स्वामींच्या सेवेत आल्यासारखं वाटतं. म्हणजे हळूहळू स्वामींची सेवा करायची आपल्या मनात इच्छा निर्माण होते आणि ती प्रबळ होते की त्यानंतर आपल्याला स्वामींसाठी काय करू आणि काय नाही आणि स्वामींची काय काय सेवा करू असं होतं. किती स्वामींची सेवा केली तरीसुद्धा आपल्याला कमीच वाटतं. तर स्वामींची पुण्यतिथी, स्वामींची जयंती हे जे दिवस आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहेत. म्हणजे गुरुवार, स्वामींचा गुरुवार, गुरुवारी आपण स्वामींसाठी बऱ्याच गोष्टी करतो. तर जेव्हा आपण नामस्मरण करतो, स्वामींची म्हणजे सगळ्यात मोठी सेवा म्हणजे नामस्मरण करणं. जेव्हा आपण नामस्मरण करायला सुरुवात करतो, तुम्हाला जर स्वामींची सेवा करायची तर सगळ्यात आधी तुम्ही नामस्मरणाला सुरुवात करा. नामस्मरण करणार तर त्यानंतर तुम्हाला स्वामींची सेवा केल्याशिवाय एक दिवस तुमचा जाणार नाही. जोपर्यंत तुम्ही स्वामींची सेवा करत नाही तोपर्यंत तुमच्या दिवसाची सुरुवात होणार नाही. तर त्यातल्या त्यात आपण गुरुवारी स्वामींची सेवा करतोच, पण हा जो दिवस आहे स्वामींची पुण्यतिथी हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता हा दिवस काही साजरा करण्यासारखा नाही आहे. हा दिवस आपल्या स्वामी भक्तांसाठी अतिशय म्हणजे खूप म्हणजे दुःखाचा दिवस आहे. त्या दिवशी स्वामींनी समाधी घेतली होती. पण जरी स्वामी आपल्यातनं गेले तरी त्यांचे हे शब्द आपण नेहमी लक्षात ठेवायचे, हम गया नहीं हम जिंदा है. स्वामींनी हे उद्गार का काढले होते जाताना? कारण ते नेहमी आपल्यासोबत आहेत. स्वामी सगुण रूपात नाही तर निर्गुण रूपात आपल्यासोबत आपल्या मनात ते आहेत. म्हणून आपल्याला स्वामींची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. जेव्हा आपण स्वामींची सेवा करणार तर तेव्हा आपल्याला स्वामी भक्त झाल्यासारखं, स्वामी आपल्या आयुष्यात आल्यासारखं आपल्याला वाटणार आहे. आणि ही गोष्ट तेवढीच खरी आहे. जोपर्यंत आपण स्वामींची भक्ती करत नाही, स्वामींची एखादी सेवा करत नाही, तोपर्यंत ही गोष्ट आपल्याला कळत नाही. तर स्वामींची पुण्यतिथी म्हणजे त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. स्वामींना आपल्याला स्मरण करायचं आहे, तर त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. 20 एप्रिल ते स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत 26 एप्रिलपर्यंत आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. यावर मी व्हिडिओ केला होता. पण बरेच आपले असे स्वामी भक्त आहेत की जे दरवर्षी हे पारायण करत असतील पुण्यतिथीनिमित्त. पण काहींचं असं होतं की आता यावर्षी राहील असेल करायचं किंवा काहींना वेळच मिळाला नसेल, करायची इच्छा असेल, इच्छा मनात एखादी राहिली की आपल्याला खूप म्हणजे तळमळ होत असते आपली की मी स्वामींसाठी काय करू. तर मी त्यावरच तुम्हाला आज माहिती देणार आहे. म्हणजे जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण शक्य नसेल 20 तारखेपासून करणं, म्हणजे कालपासून पारायणाला सुरुवात झाली आहे. मलाही म्हणजे माझंही तसंच झालं, मलाही यावर्षी पारायण करता आलं नाही काही कारणास्तव. तर असंच होतं बघा, आपली इच्छा असते. पण आता मी जे तुम्हाला सांगणार आहे पारायण, एक दिवसीय पारायण, एकच दिवस तुम्हाला हे पारायण करायचं आहे. पण हे पारायण केल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळणार आहे. आणि ते जे म्हणजे तो जो ग्रंथ आहे तर त्यातसुद्धा हे दिलेलं आहे की गुरुचरित्र पारायणाचे तुम्हाला याच्यात फळ मिळणार आहे. तर तेच पारायण मी सुद्धा करणार आहे स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी, म्हणजे एक दिवसीय पारायण माझं सुद्धा होणार आहे. तर मी करणार आहे म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तुम्हाला जर शक्य नसेल करणं गुरुचरित्राचं, म्हणजे 7 दिवसांचं तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तर स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी नक्की नक्की मी तुम्हाला जे सांगणार आहे ते पारायण नक्की करा. एकच दिवस तुम्हाला हे करायचं आहे, रोज रोज तुम्हाला हे पारायण काही करायची गरज नाही, एकच दिवस करायचं आहे. हे पारायण तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. म्हणजे एक दिवस पुण्यतिथीच्या दिवशी म्हणजे 26 तारखेला तुम्हाला संकल्प करायचा आहे, स्वामींसमोर बसायचं आणि संकल्प करायचा आणि त्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आणि स्वामींना तुमची काय इच्छा आहे, काय संकट आहे ते सांगायचं की स्वामी मी हे एक दिवसीय पारायण करते आहे, हे पारायण तुम्ही माझ्याकडून व्यवस्थित करून घ्या आणि या पारायणात काही विघ्न आल्यास ते विघ्न तुम्ही दूर करा आणि माझी एवढी एवढी इच्छा पूर्ण करा. 100% तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावशाली हा ग्रंथ आहे सप्तशती गुरुचरित्र. फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल, अगदी बघा खूप छोटासा ग्रंथ. आपला जो मूळ ग्रंथ आहे गुरुचरित्र त्यात 53 अध्याय आहेत आणि हा जो सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ आहे यात टोटल 51 अध्याय आहेत. परंतु फरक इतकाच आहे की त्या पारायणाचे नियम खूप कडक आहेत, याचे नियम काहीच कडक नाही आहेत. आता तुम्ही पुण्यतिथीला जेव्हा हे पारायण करणार तर तुम्हाला फक्त ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि मांसाहार करायचा नाही. त्या दिवशी एकच दिवस तुम्हाला हे करायचं आहे. बाकी तुम्ही कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य करायचं तर चांगली गोष्ट आहे, नाही करायचं तर नाही केलं तरी देखील चालेल. तुम्हाला गोधडीवर झोपायची गरज नाही, तुम्ही बेडवर पण झोपू शकता, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. त्या दिवशी फक्त तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. जो तुम्ही म्हणजे घरात करणार तोच तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवा आणि जेव्हा तुम्ही या पोथीचं वाचन करणार तर त्यावेळेला दिवा अगरबत्ती कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. तर आता तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे, सकाळी शुचिर्भूत व्हायचं. शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. कशा पद्धतीने करायचं, पहिल्या अध्यायापासून तर तुम्हाला 51 अध्यायांचं पठण करायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला श्री दत्तात्रय स्तोत्र याचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर श्री दत्त स्तोत्र हे आणि हे एवढं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. पहिल्या अध्यायापासून तर 51 अध्याय एका बैठकीत तुम्हाला करायचे. काहीच जास्त वेळ लागणार नाही, 1 ते 1.5 तास लागेल. पण तुम्ही हे एक दिवस हे पारायण करा. कुठलीही इच्छा असो तुमच्या मनातली, महाराज तुमची ती इच्छा नक्की पूर्ण करणार आहे. प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर रांगेने वाचत गेल्यास श्रीमद भगवद्गीतेतील 15वा अध्याय वाचल्याचे श्रेय आपल्याला मिळत असतं. तर बघा, गीतेचा जो 15वा अध्याय आहे त्याचं फळसुद्धा आपल्याला यातनं मिळत असतं. तर अगदी छोटासा ग्रंथ आहे हा, तुम्हाला कुठल्याही म्हणजे धार्मिक पुस्तकांच्या दुकानात मिळून जाईल. त्याची किंमत 40 आहे, मी 40ला आणला होता, तर तुम्ही आणू शकता. अगदी छोटासा आहे, म्हणजे वाचायला सुद्धा सोपा आहे काहीच, आणि नियम वगैरे याचे काहीच कठीण नाही. तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायची इच्छाच असेल तर तुम्ही या ग्रंथाचं एक दिवसीय पारायण नक्की करा. तुम्हाला खूप छान अनुभव येणार आहे. फक्त पठण करत असताना दिवा अगरबत्ती कंटिन्यू चालू ठेवायचं, तेवढं तूप टाकायचं आणि अगरबत्ती थोडी राहिली असेल तर तुम्ही दुसरी अगरबत्ती लगेचच लावा. असं म्हणजे दिवा अगरबत्ती कंटिन्यू चालू ठेवायची आणि याचं पठण करायचं आणि काहीच वेळ लागत नाही, 1 ते 1.5 तासात तुमचं हे पठण होणार आहे. पण जे काही तुम्हाला म्हणजे हवं असेल ते तुम्हाला नक्की मिळणार आहे. तर या छोट्याशा ग्रंथाचं पठण नक्की करा. अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही जसं तुम्हाला शक्य होईल म्हणजे वर्षातनं एकदा, महिन्यातनं एकदा किंवा 3 महिन्यातनं 6 महिन्यातनं एकदा तुम्ही याचं पारायण करू शकता. याचं सप्ताह पारायणसुद्धा आपण करू शकतो. तर सप्ताह पारायण कसं करायचं यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही खाली जाऊन नक्की बघू शकता. आता मी तुम्हाला एक दिवसीय पारायण सांगितलं, तर स्वामी भक्त हो या ग्रंथाचं एक दिवसीय पारायण नक्की करा आणि तुम्हाला काय अनुभव येतो तो माझ्यासोबत नक्की शेअर करा आणि कोण कोण हे पारायण करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.